सिंह मुकुटमणी ब्रह्माराणी सुराणी
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
shree swami samarth. दत्त जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा, मंगलयम शुभेच्छा. श्री दत्त जयंतीनिमित्त गावात सप्ताह होता. तर तुम्ही एक माझ्या आधी व्हिडिओ आले असेल, त्यात तुम्ही पहा ते सप्ताह कसा आहे. आता आपण पुन्हा चाललो आता दत्त जयंतीचा पाहायला. तिथं दत्त जन्मोत्सव साजरा झाला असेल आता, तर चला पाहूया आपण. तुम्ही आता माझ्या मागे पाहू शकता, आपण आलेलो आहे.
हे ती बघ रिक्षा पण आहे.
चला या मागची तुम्ही गर्दी पाहू शकता मित्रांनो, भरपूर आहे. चला या, तुम्हाला अजून दाखवतो पुढे चला.
ओम प्राणाय स्वाहा, अपनाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणाय वायं स्वाहा. श्री स्वामी समर्थाय नमः. नैवेद्यं समर्पयामि. नंतर पाण्यात हात सोडायचा आहे. मद्यपानीयं समर्पयामि. या हातात घेऊन नैवेद्याचे तीन वेळा हात फिरवायचा आहे. ओम
हे नाही सर्व गुरुचरित्र वाचायला बसलेले आहे. त्यांचा सातवा दिवस पूर्ण.
shree swami samarth. ओवाळू सिंह मुकुटमणी ब्रह्माराणी सुराणी जय श्री दत्तात्रेय आरती अवधूता मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी अवचिता चरणी पादिका कही मेखळा जटा मुकुट माता जय श्री श्री दत्तात्रेय आरती अवधूता.
घेतली का?
मूलाधार जगत प्रभो तुझे लीला न जाणे कुणी, देवा विघ्नहरी आम्हावरी करी आडो न माया गुणी. आनंद कंद विमळा ज्ञान स्वरूपा साक्षी सदैव हृदयस्थी माय बापा swami samarth गुरुतो हरी सर्वतापा दावी स्वरूपा मजलावणी ज्ञानदीपा धर्माज्ञानी कराल काल कल्या शासानुयामयि तत्वांचा लवमागमसनदिसे धन्योनि सत्वातै भक्तान्याय प्रमत्तदण्ड करण्या हे विजय दत्ता होई नानन्य भावे चरणी वंदी सदा दासः विजय हरि हरे करूपे मिळाले परमगुरु स्वरूपे देखता नेत्रकाले अनुपम तव प्रीतलीन होता विभक्त तव पद संदेशी धन्य तो एक तत्व परमात्मा पुरुषोत्तमा गुणते नारायणा श्रीधरा लीला विग्रहे सूत्रधार रानियाचना ज्ञाते भाव सरो सदैव विसरो आजीव तो दुसरा अर्पितसे स्मरांजली तव पदा प्रेमे जगद्गुरुवरा ब्रह्मा इंद्र सुरासुर प्रतिदिनी प्रार्थित तुझिया पदा ओंकार स्वरूपा सुवेद जननी दुर्वीणां कदा भावे भजता भिवणी पळती दैन्याति सर्वापदा गायत्री स्मणे नमो करी कृपा आम्हावरी सर्वदा.
आपल्या एका बाजूला पुष्पांजली जमा करायची आहे, कोणीही मागे बघायचं नाही. मनातल्या मनात shree swami samarth जप.
पुष्पांजली ना सर्वांच्या हातात असते आरतीच्या वेळी, ते डायरेक्ट आता थेट स्वामीच्या चरणात ते करताय.
राजा योगीराज shree swami samarth महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
पायरी मुजरा ना.
आणि त्रिवार मुजरा आहे.
shree swami samarth गुरुचरित्र पारायण करताना आपला ग्रंथ.
shree swami samarth, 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 swami samarth, shree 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 swami samarth Maharaj की जय.
दत्त जयंतीनिमित्त आज उपवास आहे. साबुदाण्याचे वड्या केलेत, वडा बनवला, ही नारळाची चटणी आहे. एक टाइम उपवास असतो, आता येते हळूहळू. हा दिक्कत तर
और मेन पोस्टर वो भाई साहब
कोणचं किसका?
मैं बाजी कितना सारा काट के गई, एक भी नहीं मिला मुझे.
या गावातल्या दत्त जयंतीचे